मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण सामाजिक मानसशास्त्राचे स्वरूप हा विषय बघणार आहोत. मित्रांनो, सामाजिक मानसशास्त्राचा अभ्यास करताना ते कसे आहे हे बघणे महत्त्वाचे आहे. एकंदरीत त्यात कोणत्या गोष्टीचा समावेश होतो यातून आराखडा बांधण्यास सोपे जाते. सामाजिक मानसशास्त्र हा विषय लक्षात घेताना सामाजिक आणि मानसशास्त्र या दोन घटकांना लक्षात घ्यावे लागते. सामाजिक या घटकात समाज हा पैलू विशेषत्वाने समोर येतो, तर मानसशास्त्र या घटकात व्यक्तीच्या वर्तनाचा वैज्ञानिक पद्धतीने अभ्यास असा अर्थबोध स्पष्ट होतो. म्हणजे मानवी सामाजिक वर्तन या पैलूचा अभ्यास यात महत्त्वाचा आहे असे म्हणता येईल. मित्रांनो, हे मानवी सामाजिक वर्तन खालील उदाहरणावरून स्पष्ट होईल. एक मुलगा घरीच एकटाच फुटबॉल खेळतो, हे त्याचे वर्तन नेहमी घरी असते तसेच असेल. बॉल, तो आणि घर असाच संबंध असल्याने काही खास वर्तनात बदल होणार नाही. परंतु त्या मुलाला आता गार्डनमध्ये आपल्या मित्रासोबत खेळायला जायचे आहे. आता त्याच्या वर्तनात बदल होणार. तो आपल्या कपड्यांमध्ये बघणार, बूट व्यवस्थित आहे की नाही ते बघणार, चेहरा, केस रचना याकडे लक्ष देणार. इतक्या गोष्टीकडे तो लक्ष देतो. कारण काय? कारण तो आणि घर हाच आता संबंध राहिलेला नाही. तर आता मित्रमंडळी, आजूबाजूचे लोक असा बदल झाला. म्हणून त्याच्यातील टापटीपणा हे सामाजिक वर्तन म्हणता येईल. मित्रांनो, आंतरक्रियात्मकता हा घटक या ठिकाणी लक्षात येत असल्याचे दिसून येते. म्हणूनच सामाजिक मानसशास्त्र हे प्रामुख्याने मानवी व्यक्तीच्या आंतरक्रियात्मक वर्तन प्रक्रियेचा अभ्यास करते असे किंबाल यंग यांनी म्हटलेले आहे. ते उगाचच नाही. हे सामाजिक वर्तन जाणून घेण्यासाठी आपल्या विचारांवर आपण विश्वास ठेवू शकत नाही. यात शास्त्रीय पद्धतीचा वापर करून आपल्याला पुरावे गोळा करणे महत्त्वाचे असते. मित्रांनो, सामाजिक मानसशास्त्राचे स्वरूप हे पूर्णतः वैज्ञानिक आहे, शास्त्रीय आहे असे म्हणता येते. कारण त्यात वस्तुनिष्ठता, प्रामाणिकता, पूर्वानुमान, सार्वभौमिकता इत्यादी घटक दिसून येतात.
सामाजिक मानसशास्त्रात सामाजिक व्यक्तिवर्तनाचा अभ्यास हा याच पातळ्या लक्षात घेऊन करावा लागतो आणि सामाजिक संदर्भात घडून येणाऱ्या व्यक्तिवर्तनाचा अभ्यास करणे हेच उद्दिष्ट सामाजिक मानसशास्त्राचे आहे असे स्पष्ट होते. मित्रांनो, ही माहिती होती सामाजिक मानसशास्त्राचे स्वरूप याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.